नमस्कार कृषी मित्र आणि मैत्रिणींनो, मागच्या भागामध्ये आपण हरित क्रांती याविषयी माहिती घेतली आहोत. हरित क्रांती म्हणजे काय, हरित क्रांतीचे जनक कोण? या व्हिडिओमध्ये आपण हरित क्रांतीचे परिणाम बघणार आहोत. Effects of Green Revolution. हरित क्रांतीने देशाच्या कृषी अर्थव्यवस्थेमध्ये काही सकारात्मक तर काही नकारात्मक सामाजिक आर्थिक परिणाम निर्माण केले आहेत. तर पहिल्यांदा आपण सकारात्मक परिणाम बघूयात. हरित क्रांतीमुळे देशात सघन कृषी इंटेन्सिव्ह Agriculture उत्पादन व्यवस्थेचा विकास होऊन कृषी उत्पादन व उत्पादकता वाढून अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्णता मिळविण्याचा मार्ग सुकर झाला. त्याच्यानंतर हरित क्रांतीमुळे भारतीय कृषीचे रूपांतर निर्वाह शेतीकडून व्यापारी व बाजाराधिष्ठित शेतीकडे होण्यास मदत झाली. हरित क्रांतीद्वारे नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यात आल्याने कृषीमध्ये रोजगाराच्या अधिक संधीची निर्मिती झाली. हरित क्रांतीने कृषी व उद्योग क्षेत्राच्या सहसंबंधांना बळकटी प्राप्त झाली. त्यामुळे दोघांमधील बॅकवर्ड लिंकेजबरोबरच फॉरवर्ड लिंकेजसुद्धा बळकट होण्यास मदत झाली. त्याच्यानंतर हरित क्रांतीमुळे कृषी अदानाच्या अधिक वापरामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न प्राप्त होऊ लागले. हरित क्रांतीमुळे ग्रामीण उत्पादनात वाढ झाल्यामुळे ग्रामीण आर्थिक व सामाजिक व्यवस्थेवर उद्योग व सेवा क्षेत्रांचा वाढीव प्रभाव पडण्याचा मार्ग खुला झाला. हे होते सकारात्मक परिणाम. आता नकारात्मक परिणाम बघूया. हरित क्रांतीमुळे कमाल व किमान उत्पादन वाढले असले तरी त्यामध्ये वार्षिक चढउतार आढळून येतो. महत्त्वाच्या पिकाचे उत्पादन व उत्पादकता जरी वाढली असली तरी त्या वाढीचा दर मंदच आहे. अलीकडच्या अभ्यासावरून असे दिसून येते की कृषी उत्पादन वाढीला पठार लागले आहे. लेस्टर ब्राऊन व हल्केन यांनी हरित क्रांतीचा प्रभाव घटत असल्याचे सांगून अशी भविष्यवाणी केली आहे की 2030पर्यंत भारताला प्रतिवर्षी 40 दशलक्ष टन इतक्या अन्नधान्याची आयात करावी लागेल. त्यानंतर हरित क्रांतीने आंतरपीक विषमता निर्माण केली. हरित क्रांतीने अन्नधान्य व गैर अन्नधान्य पिकामध्ये तसेच विविध अन्नधान्य पिकामध्ये विषमता निर्माण केली. अन्नधान्याच्या तुलनेत तेलबिया, कापूस, जूट इत्यादीमधील प्रगती खूप मंद आहे. अन्नधान्यापैकी कडधान्याच्या उत्पादनात नगण्य वाढ घडून आली. तृणधान्यामध्येही भरड धान्ये बरीच मागे आहेत. तर सूक्ष्म तृणधान्यापैकी संकरित बियाण्यांचा प्रभाव तांदुळाबाबत उशिरा पडला. काटेकोरपणे विचार केल्यास केवळ गहू व काही प्रमाणात तांदूळ यामध्येच हरितक्रांती यशस्वी झाल्याचे दिसते. प्रादेशिक व प्रदेशांतर्गत विषमता. हरित क्रांतीचे फायदे अजूनही स्थूल पिकाखालील क्षेत्राच्या केवळ 40 ते 45 टक्क्यापर्यंतच पोहोचले आहे. हे फायदे अनेक वर्ष पंजाब, हरियाणा, पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश आणि पूर्व किनाऱ्यावरील त्रिभुज प्रदेशापर्यंत मर्यादित राहिले. तसेच हरित क्रांतीने राज्यांतर्गत विषमता सुद्धा निर्माण केली. आंतरवैयक्तिक असमतोल. हरित क्रांतीच्या तंत्रसंचाचा वापर करण्यासाठी मोठ्या गुंतवणुकीची आवश्यकता असते. त्यामुळे लघु व सीमांत शेतकरी या फायद्यापासून वंचितच राहिले. हरित क्रांतीने निर्माण केलेल्या आंतरवैयक्तिक असमतोलाची तीन स्वरूपे सांगता येतील. मोठे शेतकरी विरुद्ध छोटे शेतकरी, मालक शेतकरी विरुद्ध कोळी शेतकरी आणि बागायतदार शेतकरी विरुद्ध जिरायती शेतकरी. अशा विषमतेने बऱ्याचदा ग्रामीण भागात वरील गटामध्ये संघर्षाची स्थिती निर्माण झाली. हरित क्रांतीचे पर्यावरणावरील परिणाम, एन्व्हायरमेंटल इफेक्ट्स. हरित क्रांती जशी फायदेशीर आहे, तसेच त्याचे परिणाम हे पर्यावरणावरही झालेले आहेत. हरित क्रांतीशी संबंधित अनेक अयोग्य शेती पद्धतीमुळे विविध प्रतिकूल पर्यावरणीय परिणाम निर्माण झाले. मृदा सुपीकतेचा नाश झाला. पाण्याचा अविवेकी वापर झाला. बहुपीक पद्धती व पीक विविधीकरणाच्या जागी एकल पीक पद्धती म्हणजेच मोनोकल्चरचा वापर करण्यात आला. जैवविविधता मध्ये घट झाली. वनांचा नाश झाला. मृदा व पर्यावरण ऱ्हास झाला. किडीमध्ये कीटकनाशकाप्रती प्रतिकारशक्ती विकसित झाली. रासायनिक कृषीचे आरोग्यास धोके निर्माण झाले. रोगप्रतिकारक शक्ती कमी झाली. असे परिणाम पर्यावरणावर झाले. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि अभ्यास करत राहा मित्रांनो, कारण वेळ खूप महत्त्वाची आहे. Time is money असं आपण म्हणतो. त्यामुळे कृषी सहाय्यक हे जर पद आपल्याला मिळवायचे असेल तर काटेकोरपणे नियोजन करून त्याचा अभ्यास करायला हवा. Thank you so much for watching my video.